H M GHATMATHA NEWS.
आज दिवाळीचा सण, पण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातल्या जांभुळणी गावातील काही महिलांसाठी ही दिवाळी काळी दिवाळी ठरली आहे. गावातील अवैध दारू विक्री थांबवावी या मागणीसाठी महिलांनी ऐन दिवाळीच्या दिवशीच तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे.
जांभुळणी गावातील दारूबंदी झालीच पाहिजे. आमचे संसार उद्ध्वस्त करणारा तडीपार केलेच पाहिजे.
मागील अनेक वर्षापासून या गावामध्ये खुलेआम अवैध दारू विक्री सुरू आहे. या दारूमुळे अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेक पुरुष व्यसनाधीन झाले, तर काहींनी तर आपले प्राणही गमावले.
क्वार्टर आता सध्या चालू आहे बघा, कुठली ऐकते ते आणून. तर ही दारू बंद आमच्यात झाली पाहिजे. आम्हाला लय टेन्शन आहे बघा डोक्याला, म्हणून तर आज आम्ही इथं बसलोय बघा.
दिवाळी
हा, दिवाळी नाही काहीच नाही. आता पोरांना बी काय घालायचं? राव पैसे काढा, पैसे काढा, कुठलं काढायचं आम्ही पैसे? हा, लुगडीवर कुठे जंपारवर कुठलं काढायचं? आणि ही मजात आहे ती आम्हाला आणि खाऊ देणार गडी घरात. तर दारू बंद झालीच पाहिजे बघा आमच्यातली.
महिलांच्या या आक्रोशाकडे प्रशासन मात्र कानाडोळा करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही ना पोलीस हलले ना प्रशासन.
प्रश्न असा आहे की जांभुळणी गावामध्ये अनेक वर्षापासून दारूची विक्री चालू आहे. याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून अ, निवेदन दिले आहेत, एक्साईज ऑफिसला निवेदन दिले आहेत, एल सी बीलाही कळवलेलं आहे. तरी सुद्धा गावातील अवैधरित्या दारू विक्री चालू आहे. त्या गावामध्ये ज्यांनी गाव सुधारायचं असतं तसे अ, सरपंच, उपसरपंच किंवा वेगवेगळ्या बाबतीत त्याच्यासाठी काम करायचं असतं, तर गावातील उपसरपंचच दारू विकत आहेत. त्यामुळे गावाला गावातील प्रचंड नुकसान होत आहे. सामाजिक अ, मा- मागासलेपणा वाढलेला आहे. त्यामुळे गावात आजपर्यंत दारू पिण्यामुळे गावातील जवळजवळ तेरा ते चौदा तरुणांचा मृत्यू झाला आहे. तीन ते चार जणांचा अ, तीन ते चार जणांना आत्महत्या केली आणि दारू पिऊन पडल्यामुळे अ, थंडीच्या काळामध्ये अ, काही जणांना अ, लकव्यासारखा आजार सुद्धा झालेला आहे आणि अनेकांना अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेत. नवरे दारू पिऊन घरात मारहाण करतात. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की गावामध्ये आम्ही दिवाळी जर करायची म्हटलं तर दिवाळी करायला पैसा नाही. आ, त्यासाठी आम्ही दिवाळी दिवशीच पैसाही नाही आणि दी- केली तर ती सुखानं खाऊन देत नाहीत.
सणासुदीच्या या काळात ज्यावेळी सर्वत्र आनंदाचा उत्सव साजरा केला जातोय, त्यावेळी या महिलांना दारूच्या व्यसनामुळे त्रस्त संसार आणि वेदनादायी दिवाळी अनुभवावी लागत आहे. आता प्रशासन या आंदोलनाची दखल घेणार का, की या महिलांना दरवर्षी अशीच काळी दिवाळी साजरी करावी लागणार, हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे.
मग ही दारू बंद झाली पाहिजे. नाही झाली बंद तर आम्ही जाऊन घरात मारणार. आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं तरी पण आम्हाला काय कोण हे करत नसते ते.
आज दिवाळी दिवशी तुम्ही इथं आलाय.
हा, दिवाळी नाही घरात, मग खायचं काय?
गावात असे किती लोक आहेत जे जे ग्रस्त आहेत दारू बाद झाले?
ग- द- बाद झाले लय आहेत लोक. किती नावं सांगायचं तुम्हाला? पोरं गावात झालं बाद म्हणायचं. मग बंद झाली पाहिजे ना दारू गावातली, नाहीतर आम्ही धरून हाणणार त्यांना. पहिली मीच ठोका टाकणार मोहर.
ती माझ्या लेकानं भांड्या कुंड्या सहित विकून टाकलेला आहे आणि दिलेला आहे. त्यांची घरं ताजी केली ना, आमच्या घरात पाक फकांड केले. घरात काय सुद्धा ठेवलं नाही, भांड्याचं कपाट सुद्धा नेऊन विकलेला आहे.
करून काय खायचं कशात?
हा, तव्या तव्या पळपुटा सहित नेऊन विकले त्यांनी. मग काय करायचं सांगा?
आम्ही बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा निवेदन दिलेलं आहे आणि अनेक प्रश्न निर्माण होतात की दारू बंद करा तरी अ, सतत चालू राहते गावामध्ये आणि महिलांचा अ, रोज बा- महिलांचं रोज संकटात बाया महिला आहेत, तर रोज महिला ग- माझ्या घरी येऊन बसतात की आम्हाला हानमार आहे आणि घरात काही वस्तू सुद्धा ठेवत नाहीत. आणि काय अशी अ, बेकारी झाली आहे की तरुण मुलं सुद्धा गावामध्ये अ, दारू पितात. त्यामुळे आ- अतिशय म्हणजे गंभीर विषय विषय आहे आणि याचा एवढा प्रश्न दारूबंदीचा फक्त प्रश्न मिटवावा.
एक मुलगा आहे सुद्धा असा दारूमध्येच मरलेला आहे, आता सहा वर्ष झाली आणि मालक सुद्धा पेते ते. मग घरात आम्हाला भरपूर त्रास आहे. एक मुलगा आहे, त्याची मालकीन घेऊन ती मुंबईला आहे. आम्ही मी इथं काय करायचं नेमकं?
दारूच्या आहारी गेलेली माणसं आणि त्याच्या सावटाखाली झाकोळलेले संसार. जांभुळणीतील या महिलांनी दिवाळीच्या दिवशीच दिला समाजाला जागे होण्याचा संदेश.
म्हणून आम्ही आज एक दिवशी लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे आणि हे जर ह्याच्यात जर दारू पूर्णपणे बंद नाही झाली तर यापुढे आम्ही आंदोलनाची दिशा निश्चितपणे बदलणार आहोत.
H M Ghatmatha news.